नमस्कार. गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि काही ग्रामपंचायतीच्या निवडणुकाच झाल्या नाहीत. त्यामुळं या 3 वर्ष त्या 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 संस्थेवर प्रशासकच काम पाहत होते. त्यामुळं असंख्य सर्वपक्षीय कार्यकर्ते बेकारच राहिले होते, कारण त्या संस्थावर निवडून जाणारे पदाधिकारीच निवडणुका न झाल्यामुळं निवडून जाऊ शकले नाही आणि हे होतं. मग याला कारण होतं ते OBC आरक्षणासंदर्भात मुंबई हायकोर्टात चालू असलेल्या याचिकेचं. पण या याचिकेच्या संदर्भात सर्वांनी मिळून मग सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावला आणि सुप्रीम कोर्टाने मग याच्यात लक्ष घालत ही निवडणूक सप्टेंबरच्या आत पार पाडा असा सक्त आदेश सरकारला दिला आहे. त्यामुळं मग राज्य निवडणूक आयोग खडबडून जागं झालं. निवडणूक आयोगानं मग नवीन कुठले काय कामं करायची त्याची कामं सुरू केली आणि निवडणूक आयोगानं एक पत्र लिहून महाराष्ट्र शासनाला तुम्ही नगरपालिकाचे, महानगरपालिकेचे प्रभाग तयार करा, जिल्हा परिषदेचे गट तयार करा, पंचायत समितीचे गण तयार करा आणि ते ह्या जून अखेर किंवा जूनच्या अखेरच्या अगोदरच राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवा असं सांगितलं होतं. आणि त्यामुळं राज्य शासनाचा प्रत्येक जिल्ह्यातला निवडणूक विभाग खडबडून जागा होऊन त्यानं काम सुरू केलं आहे आणि प्रभाग रचना ती सुरू झाली आहे. नगरपालिकेला प्रत्येक प्रभागात 4 उमेदवारांना संधी मिळणार आहे. तर मुंबई सोडली तर सर्व महापालिकेचं राज्य सरकारच तिथलं प्रभागाची रचना करेल, मात्र मुंबई महापालिकेची रचना ही वेगळी यंत्रणा करणार. यंत्रणा करणार म्हणजे ती राज्य शासनाचं एक वेगळंही आहे, ती करणार आहे. आणि मग ही निवडणुकाचं वारं वाहू लागलं की सर्वच पक्ष आता जागे झाले आहेत. सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या कार्यकर्त्यांना निवडणुकीविषयी सूचना दिल्या आहेत आणि कामाला प्रारंभ करा असे आदेश पण दिले आहेत. साहजिकच त्यामुळं सध्या निवडणुकीच्या संदर्भात भारतीय जनता पक्ष आपल्या प्रचाराच्या कामात आघाडीवर आहे असं दिसतंय. कारण जिल्हा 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 ठरवून देऊन त्या त्या मंत्र्यातला तिथं आपल्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन जागरण करण्याचं, पक्ष कार्यकर्त्यांना जागृत करण्याचं आणि त्यांना कामाला लावण्याचं काम लावलेलं आहे. आणि त्या ह्याच्यातूनच परवा धाराशिव जिल्ह्यात मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांना पाठवण्यात आलं होतं. तर इकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानंही आपलं अंग झाडून कामाला सुरुवात केली आहे. तिकडं छत्रपती संभाजीनगर, जालना आदी भागात मेळावे सुरू आहेत आणि धाराशिव जिल्ह्यातही त्यांचं कामाला सुरुवात केली असून काल एक भली मोठी जम्बो कार्यकारिणीची यादी जाहीर केली आहे. त्यात कळंबच्या अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या तालुका प्रमुखपदी डिक्सळचे ग्रामपंचायत सदस्य, कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक असलेले सचिन काळे यांच्या गळ्यात कळंब तालुका शिवसेना प्रमुख पदाची माळ घालण्यात आली आहे. तर इकडे युवा सेनेचे जिल्हा विस्तारक म्हणून धाराशिवचे माजी नगराध्यक्ष अध्यक्षांचे नगरसेविकेंचे पती रवी वाघमारे आणि दिनेश बंडगर यांची पण नेमणूक केली आहे. अशा जवळपास 101 नेमणुकाचं पत्र काल शिवसेनेच्या शिवालयातून निघालं आहे. आणि त्या हे हे कशासाठी आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थेला या मंडळीनं झटून कामाला लागावं. कोणाला यातील कोणाला उमेदवारी मिळेल आणि कोणाला नाही, पण उमेदवारी मिळेल, ज्यांना ज्यांना पक्ष उमेदवारी देईल त्यांचं काम या पदाधिकाऱ्यांनी अगदी अंग झाडून करायचं आहे आणि आपलाच पक्ष जिल्ह्यात सर्वाधिक जागा कसा जिंकेल हे पाहायचं आहे. यासाठीच या नेमणूक आहेत. आज तुर्तास एवढंच.
आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.